नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. भीषण चक्रीवादळ रेमल पश्चिम बंगालमध्ये धडकले. अंदाजे एकशे दहा ते एकशे वीस किमी प्रति तास वेग. अनेक शहरात मुसळधार पावसाची हजेरी. तापमानाचा पारा शेहेचाळीस पार. जळगाव अकोल्यात कलम एकशे चौवेचाळीस. उन्हाचा कडाका आणि पावसाचा तडाखाही. यवतमाळ शेहेचाळीस अंशावर. विदर्भ मराठवाड्यात उष्णतेची लाट. वादळी वाऱ्यामुळे नऊशे ऐंशी हेक्टरवरील केळी उद्ध्वस्त, तसेच उन्हामुळे पिकाचे नुकसान. बागेवर फिरवला नांगर. सद्यस्थितीमध्ये राज्यातील कमाल तापमान तुम्ही इथे बघू शकता. शेतकऱ्यांचे अंदाज आजही आश्वासक. निसर्गाच्या बदलातून बांधला जातो पावसाचा अंदाज. पेरणीपूर्व कामाचे नियोजन. धारणी तालुक्याला वादळी पावसाने झोडपले. अनेक गावातील टीनपत्रे उडाले. भोकरबर्डी मार्ग बंद तर वीज पुरवठा खंडित. मंत्री पाटील यांनी घोषणा केली, पण अद्याप निर्णय नाही. मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाचे झाले का? यावरती चंद्रकांत पाटलांनी काय उत्तर दिले बघा. मुलींना उच्च शिक्षणात सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमामध्ये मोफत शिक्षण देण्याची घोषणा मी केली होती. सरकार त्यानुसार निर्णय घेणार आहे. मंत्रिमंडळाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी प्रयत्नशील आहोत. आचारसंहितेचा अडसरही दूर होईल. दिल्लीमध्ये भंडाऱ्यासारखे अग्निकांड. रुग्णालयात सात नवजातांचा कोळसा, बारा बालकांची सुटका. रुग्णालय मालकाला अटक, न्यायदंडाधिकारी चौकशी. बांधकाम व्यावसायिकाच्या भिंतीत सव्वीस कोटी कॅश नेण्यास लागली सात वाहने. आयकर विभागाचा नाशिकवर वॉच. बिल्डरसह एका डॉक्टरचीही केली चौकशी. गुंतवणूकदार फायनान्सर रडारवर. पुढील महिन्यात जूनमध्ये दहा दिवस बँक बंद राहणार आहे. कुठल्या दिवशी बँक बंद राहतील, तारीख व सुट्टीचे कारण तुम्ही इथे बघू शकता. लक्षात घ्या, बँकेला सुट्टी असली तरी ऑनलाईन बँकिंग आणि एटीएमद्वारे व्यवहार करणे शक्य असणार आहे. संपूर्ण महिन्यात अकरा दिवस शेअर बाजारात कोणताही व्यवहार होणार नाही. सद्यस्थितीमध्ये कोणत्या पेन्शन फंडाने चांगला परतावा दिला आहे तुम्ही इथे बघू शकता. उन्हाळ्यात महागाईचा चटका, डाळीचे दर दोनशे रुपयांजवळ, खानावळ चालवणे झाले अवघड, भाजीपाल्याने खाल्ला भाव, गृहिणीचे बजेट कोलमडले. डाळीच्या दराचा तसेच भाजीपाल्याच्या दराचा प्रति किलोनुसार तुम्ही ते ग्राफ बघू शकता. मुंबई उपनगरातील घरांच्या किमतीमध्ये दहा टक्क्यांची झाली वाढ. जमीन, बांधकाम साहित्य महागल्याचा फटका, वन बी एच केला पसंती. पेणमध्ये पंधराशे क्विंटल बियाणे उपलब्ध. बी बियाण्यांसाठी शेतकरी कृषी केंद्रावर. पेणमध्ये खरीप हंगामासाठी पेरणीपूर्व मशागतीची कामे सुरू आहेत. अकरावी केंद्रीय प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. केंद्रीय बाजारपेठेमध्ये उलथापालथ. सोन्यात केलेली गुंतवणूक परवडली, भाव बहात्तर हजार रुपयांवर. वर्षभरात किती हजारांनी भाव वाढले तुम्ही इथे बघू शकता. परीक्षा होऊन झाले दहा महिने, भावी अण्णासाहेब सजात कधी? तलाठी भरती परीक्षेतील पात्र उमेदवारांना नियुक्तीची प्रतीक्षा. जिल्ह्यात वर्षभरापूर्वी एकशे छप्पन तलाठी पदांची भरती झाली होती. यासाठी सुमारे पंचवीस हजाराहून अधिक जणांनी परीक्षा दिल्यानंतर एकशे पंचावन्न जणांची अंतिम यादी जमाबंदी आयुक्ताकडून प्रसिद्ध झाली आहे. परंतु अद्यापही उत्तीर्ण उमेदवारांना नियुक्ती मिळालेली नाही.
सर्दी, डोकेदुखी आजारांवर ऑनलाईन मोफत सल्ला. ई संजीवनी सेवा रुग्णांना वरदान. संपर्क साधल्यानंतर मिळतो सल्ला. तुम्हाला सुद्धा संपर्क साधायचा असेल तर तुम्ही E Sanjeevani O P D dot in या संकेतस्थळावरती भेट देऊ शकता. भूजल साठा खोलवर, कमी जागा आणि कमी खर्चातील बोरला पसंती. साहेब शेतात विहीर नको, अनुदानावर बोर द्या. पालकमंत्र्यांच्या स्वाक्षरी अभावी रखडली रमाई घरकुल योजनेची प्रक्रिया. आचारसंहितेचा फटका, लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची प्रतीक्षा. तालुकानिहाय उद्दिष्ट संख्या तुम्ही इथे बघू शकता. घरकुल लाभार्थ्यांची पिळवणूक थांबणार कधी? शासनाच्या चुकीच्या धोरणाचा फटका, हेलपाट्या मारूनही बांधकामाचे बिल मिळेना. शेतकऱ्यांची लगबग, प्रतिदिवस मोजावे लागतात पाचशे रुपये. शेतजमीन सुपीक करायची, मग बसवा शेळ्या मेंढ्या. हातावरती पोट भरणाऱ्या कुटुंबांना गॅस परवडेना, महिला सरपणाच्या शोधात, रॉकेलही मिळेना. उज्ज्वलाच्या डोक्यावर पुन्हा लाकडाची मोडी. दोन दिवसामध्ये एक हजाराने वाढले तुरीचे भाव. कळमन्यात शनिवारी हजाराच्या दरवाढीसह तुरीचे अकरा हजार पाचशे ते बारा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचे भाव नमूद करण्यात आले आहे. याशिवाय हरभऱ्यात प्रति क्विंटल पाचशे रुपयाची वाढ झालेली असून भाव दर्जानुसार सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सेलू बाजार समितीमध्ये तिळाला मिळाला बारा हजार रुपयांचा भाव. फक्त शनिवारीच होणार खरेदी, प्रथम येणाऱ्या शेतकऱ्यांचा केला सन्मान. यशवंत झाडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निषेध. स्मार्ट मीटर ही सुविधा नागरिकांसाठी ठरणार डोकेदुखी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून.